गोंदिया जिल्ह्यातल्या तुमखेडा खुर्द ग्रामपंचायतीत सरपंच आणि एका इसमात फ्री स्टाईल हाणामारी झाली. सरपंचांनी केलेल्या तक्रारीवरून हल्ला करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल झालाय.
ग्रामपंचायत कार्यालयात बसलेल्या सरपंचावर हल्ला झाल्याची घटना गोंदिया जिल्ह्याच्या तुमखेडा खुर्द या ग्रामपंचायतीत घडली. प्रथम बाचाबाची आणि त्यातून वाढलेल्या वादातून हाणामारी आणि त्यानंतर चाकूनं हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप सरपंचांनी केला आहे. सरपंचांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या प्रेमलाल मेंढे या नागरिकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. गोंदिया ग्रामीण पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या तुमखेडा खुर्द येथील सरपंच आशिष हत्तीमारे ग्रामपंचायत कार्यालयात बसले होते. त्यावेळी प्रेमलाल मेंढे यानं सरपंचासोबत वाद घालून हाणामारी केली. दरम्यान ग्रामपंचायत कार्यालय परिसरातील असलेल्या इतर सदस्यांनी लगेचच सतर्कता दाखवल्यामुळं मोठा अनर्थ टळला.